रणजित निंबाळकर फलटण, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्रभर नाव केलं अशी सर्जा बैलाची मालकीन अंकुरन अंकिता निंबाळकर हिचं हलगीच्या कडकडाट स्वागत होत आहे आणि तिचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. युवक नेतृत्व सचिन दादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आजचं मैदान संपन्न झालं. सर्व पाठीमागच्या सर्व सन्मान्य अतिथींना विनंती आहे की कृपया आपण खुर्च्या खाली करायच्या विनंती आहे, कारण या ठिकाणी सन्मानाने आपण थोडस खाली जायचंय. क्षमस्व असावं, परंतु आपण या शब्दाचा आदर कराल ही इच्छा व्यक्त करतो आणि खाली जायचंय. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. ज्याने या बैलगाडी क्षेत्राला एक आदर्श निर्माण केला, एक नवी दिशा दिली, ते कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांची कन्या अंकुरन अंकिता निंबाळकर हिचं वाजत गाजत आदरणीय सचिन दादा चव्हाण यांनी आयोजित केलेल्या मंचकाच्या दिशेने आगमन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात अंकिता अंकुरन निंबाळकर अंकुरनचं स्वागत करायचंय. अंकिता ताईंचंही या ठिकाणी आगमन होत आहे. खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला एक आदर्श दिला कैलासवासी रणजित निंबाळकर सरांनी आणि त्यांच्याच विचारांवरती आज ही ताई. सर्व सन्मान्य अतिथींना विनंती आहे आपण कृपया खुर्च्या खाली करायच्यात आणि आता कोणच नाही. आदरणीय पाटील साहेब आपणास निवेदन आहे, कृपया आपण मंचकावरती यायचं, आपला सन्मान होतोय.
बरड दिशा दिली, एक नवा आदर्श दिला, एक नवा विचार दिला. संघटन म्हणजे काय असतं, एकत्रीकरण म्हणजे काय असतंय याची एक झलक म्हणून आपल्या सर्वांना ज्यांचा अल्पावधीतच परिचय झाला ते कैलासवासी रणजित निंबाळकर सर, त्यांची कन्या अंकुरन हिचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय.
पवार सर.
त्यांनी बैलगाडी क्षेत्राला एक कमी वेळात चांगली ओळख करून दिली ते कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांची कन्या अंकुरन हिचा आज पहिला वाढदिवस आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी, वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अंकुरनचा वाढदिवसाचा कार्य सर्वांना विनंती करतो की सर्व सन्मान्य अतिथींना विनंती करतो की आपण अंकुरनचा वाढदिवस साजरा करूयात आणि आमच्या तमाम बैलगाडी मालकांच्या, बैलगाडी चालकांच्या वतीनं अंकुरनला तिच्या भावी आयुष्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. या सचिन दादा पुढे जदी देतील. तुम जो हजार साल साल के हो 50,000. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र पावन भूमीमध्ये हा वाढदिवस अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर हिचा वाढदिवस संपन्न होतोय. आपण सर्वांनी तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankuran, happy birthday to you, may God bless you. भाऊंच्या वतीनं तिला या ठिकाणी केक भरवला जातोय आणि भाऊंचे आशीर्वाद अंकुरनसाठी प्रेरणादायी आहेत. ओके, धन्यवाद. आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. मी अनिकेत भाऊ घुले, एक महाराष्ट्र.